GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक कर्मचाऱ्यांच्या TET परीक्षेसंदर्भात आताच्या घडीची मोठी बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय राज्यातील शिक्षकांसंदर्भात शासनानं निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब, निवृत्त वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा 17/10/2025 रोजीचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक करण्याबाबतला महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. या अनुषंगानं माननीय सचिव यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक 16/10/2025 रोजी जी VC आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये चर्चेस अनुसरून असं कळवण्यात आलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या सिव्हिल अपील क्रमांक 1385/2025मध्ये 1/9/2025 रोजी दिलेल्या न्याय निर्णयामध्ये प्रामुख्यानं खालील बाबी नमूद आहेत. याच्यामध्ये बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009मधील तरतुदीनुसार सर्वच शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक आणि शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आणि जे सेवेत असलेले शिक्षक RTE कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहेत आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत 5 वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेली आहे, त्यांच्यासाठी 2 वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण करणं बंधनकारक राहील. विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तत्काळ संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीनं निवृत्त केलं जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्तीपश्चात लाभ आहेत ते दिले जातील. मात्र निवृत्तीधारक जे आहेत, निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकांना नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणं आवश्यक आहे. आणि या अनुषंगानं ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे, असे शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षा TET परीक्षा उत्तीर्ण न करताही निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. मात्र अशा कोणत्याही शिक्षकांना ज्याची सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे, पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास अशा शिक्षकांना TET उत्तीर्ण करणं बंधनकारक राहील. अल्पसंख्याक शाळांना RTE कायदा लागू नाही, त्यामुळे अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना TET उत्तीर्ण करणं बंधनकारक असणार नाही. आणि या अनुषंगानं हा जो निर्णय दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयानं, त्या न्यायनिर्णयास अनुसरून कार्यवाही करण्यात यावी, अशा पद्धतीचे महत्त्वपूर्ण असे आदेश महाराष्ट्र शासनाचे कक्ष अधिकारी यांनी दिलेले आहेत. त्यामुळे निश्चितच आता राज्यातील शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल केलेली असताना सुद्धा या संदर्भातलं पत्र निर्गमित झालेलं आहे आणि TET परीक्षा आता बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि अतिशय मोठी बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.